नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 116, पुस्तक क्रमांक 5, शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. शाळेसाठी पाण्याची व्यवस्था. शाळेत विद्यार्थी, शिक्षक व इतर कर्मचारी यांना पिण्यासाठी, तोंड व हातपाय धुण्यासाठी तसेच स्वच्छतागृहासाठी, स्वच्छतेसाठी व शाळेच्या बागेसाठी पाणी लागते. म्हणून शाळेत भरपूर पाण्याची सोय आवश्यक आहे. शालेय वास्तूतील महत्त्वाच्या सोयीपैकी पाण्याची व्यवस्था ही एक आहे. पाण्याच्या व्यवस्थेमध्ये पाण्याची उपलब्धता, पाण्याचा साठा, पाण्याचं शुद्धीकरण आणि सांडपाण्याचा निचरा इत्यादींचा समावेश होतो. पाण्याची व्यवस्था करताना पुढील बाबी मार्गदर्शक ठरतील. 1. पाण्याचा साठा करण्यासाठी इमारत बांधतानाच योग्य उंचीवर पक्क्या टाक्या बांधाव्यात. पिण्याच्या पाण्याची टाकी स्वतंत्र असल्यास स्वच्छतेकडे व शुद्धतेकडे लक्ष देण्यास अधिक सोयीचे होईल. 2. पाण्याचा साठा केलेल्या टाकीला झाकण असावे. टाकीची आतून स्वच्छता नियमितपणे केली जावी. 3. इमारतीत एका बाजूला एका ठिकाणी किंवा दोन ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय असावी, म्हणजे एका वेळी विद्यार्थ्यांची गर्दी होणार नाही. टाकीला योग्य उंचीवर नळ लावलेले असावेत. शाळेतील विद्यार्थी संख्या विचारात घेऊन नळांची पुरेशी संख्या असावी. साधारणपणे 50 विद्यार्थ्यांसाठी एक नळ या प्रमाणात नळांची संख्या असावी. 4. विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने पिण्यासाठी स्वच्छ व शुद्ध पाणी जसे महत्त्वाचे आहे, तसेच सांडपाण्याचा योग्य निचरा होणेही महत्त्वाचे आहे. 5. महाराष्ट्र शासनाच्या 23 जून 1988च्या इमारत बांधकाम पोटनियमाप्रमाणे शाळेत प्रत्येक इमारतीसाठी दिवसभर वापरण्यासाठी 45 लिटर ह्या प्रमाणात पाण्याची उपलब्धता असावी. स्वच्छतागृहे. मुलांना आरोग्यविषयक चांगल्या सवयी लागाव्यात म्हणून शाळेत स्वच्छतागृहांची योग्य सोय असणे आवश्यक आहे. स्वच्छतागृहांसाठी मध्ये संडास, मुताऱ्या, वॉश बेसिन, स्नानगृहे इत्यादींचा समावेश होतो. विद्यार्थ्यांसाठी व विद्यार्थिनींसाठी स्वच्छतागृहांची व्यवस्था स्वतंत्र असावी. तसेच विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी व कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे असावीत. स्वच्छतागृहांमध्ये भरपूर पाण्याचा पुरवठा असावा. प्रसाधनगृहात मोठ्या आकाराचा आरसा असावा. वर्गखोल्या व तुकड्यांच्या संख्येवरून प्रत्येक 13 चौरस मीटरला एक विद्यार्थी याप्रमाणे अधिभार लक्षात घेऊन घेतल्यास महाराष्ट्र शासन राजपत्र इमारत बांधकाम 23 जून 1988 व 16 नोव्हेंबर 1993 ह्यानुसार स्वच्छतागृहांची व्यवस्था पुढीलप्रमाणे असावी. 1. संडास व्यवस्था. प्रत्येक 40 विद्यार्थ्यांसाठी एक, प्रत्येकी 25 विद्यार्थिनींसाठी एक, प्रत्येक 25 शिक्षकांसाठी एक, प्रत्येक 15 शिक्षकांसाठी एक याप्रमाणे संडास व्यवस्था असावी. 2. मुतारी व्यवस्था. प्रत्येक 20 विद्यार्थ्यांसाठी एक, प्रत्येक 20 विद्यार्थिनींसाठी एक याप्रमाणे व्यवस्था असावी. तसेच 7 ते 20 शिक्षकांसाठी एक, 21 ते 45 शिक्षकांसाठी दोन, 46 ते 70 शिक्षकांसाठी तीन याप्रमाणे शिक्षिकांसाठी ही व्यवस्था असावी. वॉश बेसिन. विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी प्रत्येकी 40साठी एक याप्रमाणे वॉश बेसिन्स असावेत. शिक्षक व शिक्षिकांसाठी प्रत्येकी 25साठी एक वॉश बेसिन असावे. प्रत्येक मजल्यावर एक मोरी असणे आवश्यक आहे.